O S news, प्रवाह सत्याचा.
शिर्डीत कोयता गँगची दहशत आणि कोयत्याचा धाक दाखवून शिर्डीतील हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करणाऱ्याला अज्ञातांनी लुटलं असल्याचं समोर आलंय. शिर्डीच्या साई साईंच्या शिर्डीतील एका धक्कादायक प्रकार समोर आला असून शिर्डीत कोयत्याचा धाक दाखवून हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना लुटल्यानं शिर्डी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेवरून साई भक्तांसह शिर्डी शहरातील ग्रामस्थ आणि काम करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पोलिसांना गुन्हेगारी रोखण्यात अपयश येत असून शहरातील भाजी मंडई परिसरात मंगळवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. बिंदर लाला राजपूत व्यवसायानं कुक असलेल्या इस्माच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस नुसार भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ चार प्रमाणे तीन अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर कोयत्याचा धाक दाखवून हॉटेलच्या कुकची लूट करत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये समोर आलं असून शिर्डी पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. शिर्डीत वाढती गुन्हेगारी, भाविकांचे घटते प्रमाण हा चिंतेची बाब असून आता पोलीस प्रशासनापुढे वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी ठोस पाऊल उचलण्याची गरज असल्याचं शिर्डीतील नागरिक बोलत आहेत.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.